अकोला शहरातील पोलीस प्रशासनात मोठे फेरबदल झाले आहेत. राज्याच्या पोलीस विभागाने नुकतेच काढलेल्या बदली आदेशानुसार शहरातील तब्बल नऊ पोलीस अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आहे. या बदल्यांमध्ये कोणाचा समावेश आहे आणि या फेरबदलाचा शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर काय परिणाम होणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि अकोल्याचे माजी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सुखविंदर सिंह यांच्या स्वाक्षरीने हे बदली आदेश जारी करण्यात आले आहेत. या आदेशानुसार अकोला शहरातील वाहतूक शाखेचे प्रमुख सुनील किनगे यांच्यासह नऊ पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली आहे. या बदल्या प्रशासकीय कारणास्तव करण्यात आल्या असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र या मोठ्या फेरबदलामुळे पोलीस दलात आणि शहरात काय बदल घडणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. बदली झालेल्या इतर अधिकाऱ्यांची नावे आणि त्यांना कुठे नवीन नियुक्ती मिळाली आहे याबाबतची अधिकृत माहिती लवकरच समोर येईल.
अकोला शहरातील पोलीस दलातील या मोठ्या बदलामुळे आता शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षमपणे हाताळता जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या बदली प्रक्रियेतील पुढील घडामोडी आणि नवीन नियुक्तीबाबत अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.